सर्वांना नमस्कार. या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ खरं तर सर्वांसाठी इतका महत्त्वाचा आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण बघा, राज्य शासनाने माननीय उच्च न्यायालयाचं जे खंडपीठ आहे नागपूर येथील, तर या खंडपीठाच्या समोर जे आहे ladki bahin या योजनेच्या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. राज्य शासनाकडून ladki bahin या योजनेच्या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाचे जे खंडपीठ आहे या खंडपीठाच्या समोर जे आहे कोणत्या प्रकारचं स्पष्टीकरण दिलेलं आहे सर्वांसाठी महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्हाला यावर राज्य शासनाची भूमिका जी आहे तर ती स्पष्ट कळेल. कोणत्या योजनेच्या बाबतीत, ladki bahin योजनेच्या बाबतीत. तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे आपण या चॅनलवर स्पष्टपणे आणि प्रामाणिक तुम्हाला मी अपडेट देण्याचा प्रयत्न करतो आणि कमीत कमी वेळेमध्ये तुमचा वेळ पण वाचावा आणि तुम्हाला या योजनेच्या बाबतीत इतर योजनेच्या बाबतीत पण पटकन माहिती मिळावी या संबंधित आपला खास करून प्रयत्न असतो. बघा, राज्य शासनाचे कोणते स्पष्टीकरण आहे आपण ते पहिल्यांदा पाहूयात. माननीय जे काही उच्च न्यायालयाचे जे खंडपीठ आहे नागपूर येथील जे आहे एक या योजनेच्या संदर्भात जी सुनावणी आहे चालू, तर तिथे बघा आता एक लोकसत्ताची आत्ता रेस आत्ताची थोड्या वेळापूर्वीची एक अपडेट आहे आणि ती अपडेट तुम्हाला देतो आहे. बऱ्याचशा न्यूजपेपरला झाली आलेली आहे, मटामध्ये पण आलेली आहे लोकसत्ता, बऱ्याचशा जे काही न्यूज आहेत वृत्तवाहिन्या तुम्हाला सर्वच ठिकाणी दिसेल, पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आणखी एकदा सांगतो आहे. बघा, लोकसत्ताला आलेली जी न्यूज आहे त्याच्यामध्ये सांगितलं बघा, महिला सशक्तीकरण. बघा राज्य शासनाचं काय स्पष्टीकरण आलेलं आहे बघा, महिला सशक्तीकरणासाठी ladki bahin राज्य शासनाचे उच्च न्यायालयात जे आहे उत्तर. परत सांगतो आहे, एक अत्यंत महत्त्वाची घटना किंवा गोष्ट हे सांगतो आहे की राज्य शासनाचा ladki bahin या योजनेच्या संदर्भात काय स्टँड आहे किंवा कशा प्रकारचं राज्य सरकारचं उत्तर आलेलं आहे तर ते बघूयात. महिला सशक्तीकरणासाठी ladki bahin आहे. ladki bahin जे राज्य शासनाने सांगितलं की मतासाठी नाही तयार केलेली आहे, ladki bahin जी आहे तर त्याच्यामध्ये एकदम क्लॅरिटीने सांगितलं की किती महिला भगिनी ज्या आहेत त्यांना सशक्त करण्याची गरज आहे. तर संपूर्ण रोजगाराचा सर्वे काय म्हणतो हे संपूर्ण गोष्टी बाबी मांडलेल्या आहेत. तर त्यानुसार महिला सशक्तीकरणासाठी जे आहे ladki bahin खास करून महाराष्ट्र शासनाने आणलेली आहे आणि याचा आपल्या जे काही तिरो तिजोरीवर भार पडत नाही अशा प्रकारचं पण स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे, हेही तुम्हाला महत्त्वाचं सांगतो आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्हाला एकदम प्रामाणिक आणि लवकर पटकन आणि कमीत कमी वेळेमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करूयात बघा, आणि सांगण्याचा प्रयत्न नेहमीच असतो बघा. अतिरिक्त भार पडत नसल्याचे पण स्पष्टीकरण करण्यात आलेलं आहे. दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या बघा, तुम्हाला इथे संपूर्ण न्यूज आहे, सर्वांना कळत असेल बघा. महिला सशक्तीकरणासाठी ladki bahin योजना आणलेली आहे आणि अशा प्रकारचं बघा राज्य शासनाचे उच्च न्यायालयात जे आहे उत्तर देण्यात आलेले आहे आणि अतिरिक्त भार पडत नसल्याचे पण स्पष्टीकरण, म्हणजे दोन्हीही बोजाही या योजनेचा पडत नाही, तीन टक्क्याचं जे काय आहे ते पण मेंटेन केलं जात आहे, अशा प्रकारचं स्पष्टीकरण आलेलं आहे. पुढे बघा आपण जर पाहिलं तर मटा म्हणजे महाराष्ट्र टाइम्स या सुप्रसिद्ध जे काही वृत्तपत्र आहे तर यामध्ये पण ती बातमी आलेली आहे बघा. मुख्यमंत्री माझी ladki bahin असू द्या किंवा ला ladki bahin yojana ही राजकीय लाभासाठी आणलेली नसून ही गरीब महिलांना जे आहे त्यांच्या उत्थानासाठी म्हणजे त्यांचं सशक्तीकरण करण्यासाठी आणलेली अशा प्रकारचं स्पष्टीकरण दिलं आहे राज्य शासनाने. बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये डाऊट होता ना की राज्य शासनाचं स्टँड काय आहे, तर ते स्पष्टीकरणामध्ये सांगितलं. बघा, ही योजना सुरू करताना राज्य शास शासनाने जे विविध पैलूंचा विचार केलेला आहे आणि याच्यामध्ये सांगितलं की प्रामुख्याने रोजगार सर्वेक्षणाचा जे सर्वेक्षण केलं होतं सर्वे याचा आधार घेण्यात आलेला आहे आणि त्यानुसारच राज्यातील अठ्ठावीस टक्के महिला जे आहेत त्याच्यात रोजगार आहेत. बघा किती, अठ्ठावीस टक्के. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खूप महत्त्वाच्या येणाऱ्या टायमामध्ये अपडेट देणार आहे बरं का मी. बघा अठ्ठावीस टक्के या चॅनलवर खास करून हे तुम्ही लक्षात ठेवायचं. बघा अठ्ठावीस टक्के महिला जे आहेत रोजगार असून पन्नास टक्केहून अधिक महिला जे अशक्तपणाने जे आहेत त्रस्त आहेत. बघा किती म्हणजे गांभीर्यपूर्वक किंवा किती मोठा डेप्थ आहे या प्रश्नाचा की पन्नास टक्के जवळपास असं शासन म्हणत आहे तर ते अशक्तपणाने त्रस्त आहेत. असे उत्तर राज्य शासनाने जे आहे मुंबई उच्च न्यायालयाचे जे नागपूर खंडपीठ आहे या खंडपीठाच्या जे आहे माननीय खंडपीठाच्या समोर जे आहे अशा प्रकारचं स्पष्टीकरण दिले देण्यात आलेलं आहे. म्हणजे थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, हा व्हिडिओ कशासाठी महत्त्वाचा आहे तर हा व्हिडिओ दोन कारणासाठी महत्त्वाचा आहे. नंबर एक, तुम्हाला माहिती असावं की राज्य शासनाने यावर स्पष्ट केलेलं आहे की ladki bahin yojana महिला सशक्तीकरणासाठी आहे. दुसरा मुद्दा, याचा कुठल्याही प्रकारचा जे आहे भार पडत नाही अशा प्रकारचं स्पष्टीकरण पण राज्य शासनाने दिलेलं आहे. त्यामुळे ही खूप चांगली महिलांच्या बाबतीत बाबतीत जे आहे माता भगिनींच्या बाबतीत खूप चांगला जो आहे सरकारचा यावर स्टँड आहे आणि त्याच्यामध्ये सर्वे वगैरे याचे पण जे काही आहे स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. I hope की तुम्हाला हे तरी कळालं असेल ॲटलिस्ट की आज जे आहे बघा खूप महत्त्वाची जी अपडेट आपल्यासमोर आलेली आहे की राज्य शासनाचं काय स्टँड आहे या योजनेवर परत हा जो स्टँड आहे माननीय खंडपीठाच्या समोर राज्य शासनाने मांडलेला आहे. इथून पुढे पण आपण कुठल्याही प्रकारची या योजना, इतर योजना अशा बऱ्याचशा काही अपडेट्स असतात तर त्या मी कमीत कमी वेळेमध्ये देण्याचा प्रयत्न करेल. आपण या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबूया. काही जर प्रश्न असतील तर नक्कीच व्हिडिओच्या खाली तुम्ही विचारू शकता कमेंट्स बॉक्समध्ये, तुम्हाला मी उत्तर देण्याचा नेहमी प्रयत्न करतो आणि त्याप्रमाणे प्रयत्न करीत राहील. धन्यवाद.